मी रेशीम उद्योगाकडे वळण्याचं कारण म्हणजे मला वाटतं दोन हजार चार पाच सहाच्या दरम्यान ह्या ऊसाला पाचशे रुपये टन अशा पद्धतीने दर मिळत होता. ज्यावेळी पाचशे रुपये टन ऊसाचा दर मिळत होता त्यावेळी ऊस उत्पादन पीक घेणं आणि उत्पादनाचा खर्चा आणि उत्पन्न ह्याच्यातलं जर बघितलं तर कुटुंबाचा उदरनिर्वाह करणं सुद्धा मला मुश्किल वाटायला लागलं. मग बाबा हे पुरवडत नाही ऊस पीक. पंधरा ते अठरा महिन्यानंतर मग ते ऊस जातोय. एवढ्या कालावधी जर शेतकऱ्याला जर उदरनिर्वाह करायचं, मुलामुलींचे शिक्षण, पाणी, लग्न, अर्थ बाकी जर काही करायचं झालं तर शेतकरी कर्जबाजार होण्याचं कारण म्हणजे हेच आहे की घेतलेलं उत्पादन आणि येणारा खर्चा ह्याचा ताळमेळ बसत नसल्यामुळं शेतकरी नुकसानच यायला लागला आहे. हे ज्यावेळी माझ्या लक्षात आलं आणि ह्याला कुठं तर पर्याय पर्यायी पीक काढायला पाहिजे, नगदी पीक असायला पाहिजे, शाश्वत त्याला दर मिळायला पाहिजे, ह्यासाठी कुठेतरी एक वेगळं पीक करायचं या इराद्यानं आणि ह्या विषयानं मी कोणतं पीक घ्यायचं हे ज्यावेळी मी विचार केला त्यावेळी मला असं समजलं की रेशीम एक पीक घेणं किंवा रेशीम शेती करणं एक चांगल्या पद्धतीचा हा उद्योग आहे.